नमस्कार, टीच विथ शानवीमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की तुमची मुलं जर तीन चार वर्षांची असतील आणि त्यांना अजून वाचता येत नसेल, इंग्लिश शब्द पाहिल्यानंतर स्पेलिंग वाचता येत नसेल किंवा स्पेलिंग सांगितल्यानंतर जर मुलांना लिहिता येत नसेल, तर त्यासाठी तुम्ही काय करू शकता ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सगळ्यात पहिल्यांदा आणि सगळ्यात बेसिक जे की तुम्हाला माहिती आहे की मुलांना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फोनिक साऊंड माहिती असणं. फक्त माहितीच नाही तर ते करेक्ट पाठ असणं गरजेचं आहे. त्याशिवाय तुम्ही मुलांना रीडिंग आणि रायटिंग दोन्हीही शिकवू शकत नाही. तर सगळ्यात महत्त्वाचं आहे की तुम्ही फोनिक साऊंड मुलांकडून हे पाठ करून घ्यायचे आहेत. यानंतरची नेक्स्ट स्टेप आहे की मुलांना तुम्ही ओव्हल्स आणि कॉन्सोनंट यातला फरक सांगायचा आहे. तर ते काय आहे? तर ओव्हल आणि कॉन्सोनंटमधला फरक मुलांना तुम्ही कसा सांगायचा आहे, तर ज्यावेळी ए बी सी डी ही आधी मुलांना तुम्ही लिहून घ्यायचे आहे आणि यातले ओव्हल्स कोणते आहेत ते आधी तुम्ही मुलांना सांगायचं आहे. जसं की ए, ई, I, O आणि यू हे पाच ओव्हल्स आहेत. बाकीचे जे उरलेले आहेत ते सगळे कॉन्सोनंट्स आहेत. तर हे का सांगायचं आहे तुम्हाला मुलांना, कारण याच्या याच्या उच्चारावरून मुलांना सुरुवातीला जे काही सी व्ही सी वर्ड्स असतात, सी बी एस सीला नेहमी सी व्ही सी वर्ड्सपासून सुरुवात केली जाते मुलांच्या रिडिंगची, तर ते त्यासाठी आधी ओव्हल्स आणि कॉन्सोनंट यांचे साऊंड क्लिअर होणं गरजेचं आहे. कारण ओव्हलला हे डबल साऊंड असतात, जसं की एला असतो ॲ आणि आ, ईला असतो ई आणि ए. जसं की तुम्ही बुकमध्ये बघू शकता की एचा फोनिक साऊंड, ए हे काय आहे, ओवेल आहे, तर एचा फोनिक साऊंड काय आहे, ॲ आणि ए. तर ॲ, ॲ फॉर ॲपल, ॲ फॉर अँट या पद्धतीने. आणि ए, ए कधी वापरला जातो, तर ए, ए ॲरो आणि एरोप्लेन. शिवाय ई हा सुद्धा एक ओवेल आहे, त्याला सुद्धा दोन फोनिक साऊंड आहेत, ए, ए आणि E. E for egg, E for elephant, हा एनी सुरू होतोय शब्द. आणि जो नेक्स्ट आहे ईगल, इथं आपण ईसाठी ई वापरत आहोत. आणि इयर, स्पेलिंग तेच आहे की ईनी स्टार्ट झालेला आहे, पण वापरत काय आहोत आपण ई, आणि इथं एनी म्हणत आहोत एलिफंट ए, पण इथं वापरले काय स्पेलिंगमध्ये तर ई. आयचं सुद्धा सेम तेच की ई इग्लू, ई वापरलेला आहे आपण, इथं ई म्हणत आहोत, आय लिहिलेला आहे स्पेलिंगमध्ये पण ई वापरत आहोत, इंक पॉट. आणि ज्यावेळी आईस किंवा आईस्क्रीम खा म्हणणार आहोत आपण त्यावेळी इथं आय म्हणणार आहोत. याला कधी आय म्हणायचं कधी ई म्हणायचं याचे सुद्धा काही नियम असतात, ते आपण नंतर पाहूयात. आधी फक्त ही बेसिक माहिती तुम्ही मुलांना द्यायची आहे, कारण तुमची मुलं अजून लहान आहेत. तर याच पद्धती याच पद्धतीने ओ आणि यूचं सुद्धा आहे.
पाहूनच घेऊयात आपण की औ ऑक्टोपस आणि ऑरेंज, तर ओव्हल आणि ओशियन हे ओ पासून सुरू होत आहेत. यूचं सुद्धा अगदी सेम तेच, you for utensils आणि युनिफॉर्म, इथं you sound म्हणलेला आहे आपण आणि नंतर म्हणलेला आहे अम्ब्रेला आणि अंपायर, अ वापरलेला आहे. तर इथं मी तुम्हाला काय सांगितलेलं आहे की प्रत्येक ओवेल्सला दोन साऊंड आहेत, पण आपल्याला काय सांगायचं आहे मुलांना की हे जे पहिल्यांदा दिलेले आहेत A for apple, E for elephant, I for ink, O for orange, U for umpire, तर या पद्धतीने जे पहिल्यांदा दिलेले आहेत तेच तुम्ही मुलांना पहिल्यांदा शिकवायचे आहेत. हे जे साऊंड आहेत ते तुम्ही मुलांना नंतर सांगायचे आहेत किंवा नंतर शिकवायचे आहेत. त्याचा वेगळा रूल असतो, तर ते रूल्स काय आहेत ते आपण नंतर पाहूयात. यानंतर ज्यावेळी तुम्ही मुलांना फोनिक साऊंड आणि ओवेल्स आणि कॉन्सोनंट यांची ओळख करून आणि त्यांच्या साऊंडची ओळख करून द्याल, त्यानंतर गरजेचं आहे मुलांना साईट वर्ड शिकवणं. तर साईट वर्ड्स कोणते कोणते आहेत, जसे की am, is, are, was, were किंवा ही, शी, it, दे. तर साईट वर्ड्स, हे साईट वर्ड्स तुम्ही मुलांना शिकवायचे आहेत. असे भरपूर सारे साईट वर्ड्स आहेत. सुरुवातीला तुम्ही दिवसाला फक्त पाच साईट वर्ड्स मुलांकडून करून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर पाठ करून घ्यायचे आहेत. साईट वर्ड्स हे तुम्ही साईट वर्ड्स हे असे वर्ड्स असतात की ज्याचं तुम्ही पिक्चर दाखवू शकत नाही. जसं की ॲपल. आता ॲपल म्हणल्यानंतर तुम्ही मुलांना ॲपल ही कन्सेप्ट समजवण्यासाठी ॲपलचं पिक्चर दाखवू शकता. पण जर समजा तुम्हाला असं बोलायचं आहे for, F O R for, हा एक साईट वर्ड आहे, तर याचं तुम्ही पिक्चर दाखवू शकत नाही किंवा मुलांना सांगू शकत नाही की फॉर म्हणजे काय, म्हणून हे पाठच करून घेणं योग्य असतं. किंवा ही, शी, इट, तर असे जे काही शब्द आहेत ते तुम्ही मुलांकडून पाठ करून घ्यायचे आहेत. एका वेळी मुलांकडून हे होत नाही, पण डेली पाच साईट वर्ड पाठ करून तुम्ही घेतले तर खूप सारे साईट वर्ड मुलांचे पाठ होतात. ही आहे तिसरी स्टेप की मुलांचे साईट वर्ड सगळे पाठ असले पाहिजेत, बऱ्यापैकी साईट वर्ड्स पाठ असले पाहिजेत, तरच मुलं रीडिंग करू शकतात. कारण इंग्रजी वाक्यांमध्ये अर्ध्यापैकी शब्द हे साईट वर्ड्स आलेले असतात. त्याशिवाय तुम्ही जे फोनिक साऊंड शिकवलेले आहेत, आता त्या शब्दांचं वाचन कसं करायचं, तर इथं काही एक्झाम्पल आहेत, मी तुम्हाला सांगते. जसं की आता इथं बनवलेला आहे शब्द, आता हे शब्द लिहिलेले आहेत ड ॲम, तर ह्यात याचा वाचन कसं करायचं आहे, यांना सी व्ही सी वर्ड्स असं म्हटलं जातं. तर यांचं वाचन कसं करायचं आहे की मुलांना डायरेक्टली ह्यांचं जे फोनिक साऊंड तुम्ही शिकवलं आहे त्या पद्धतीनेच हे वाचायला शिकवायचे आहेत. ड ॲ म डॅम, ज ॲ म जॅम.
ब एड बेड, र ए ड. आरचा फोनिक साऊंड काय? र. ईचा फोनिक साऊंड काय? ए. आणि डीचा फोनिक साऊंड काय? ड, रेड. तर अशा पद्धतीने तुम्ही हे आधी सी व्ही सी वर्ड्स मुलांकडून पाठ करून घ्यायचे आहेत. फोनिक साऊंड, त्याच्यानंतर वोवेल्स आणि कॉन्सोनंट यातला फरक मुलांना शिकवायचा आहे. Second step. Third step sight words मुलांकडून पाठ करून घ्यायचे आणि नंतर सी व्ही सी वर्ड्स मुलांना या पद्धतीने तुम्ही या पद्धतीने घरी बनवू शकता आणि ते मुलांकडून वाचून घेऊ शकता. त्यानंतर तुम्ही मुलांकडून छोटे छोटे वाक्य वाचून घेऊ शकता, जसं की the Apple is red. तर आता यामध्ये तुम्ही बघू शकता की बऱ्यापैकी द हा साईट वर्ड आहे, इज हा साईट वर्ड आहे, रेड हा आपण फोनेटिकली वाचू शकतो, आर ई डी र ए ड. राहिला ॲपल. ॲपल हा शब्द मुलांना हळूहळू परिचयाचा होऊन जातो. तर असे काही शब्द असतात, पण या या पद्धतीने जर तुम्ही साईट वर्ड्स आणि फोनेटिकल वर्ड्स मुलांकडून पाठ करून घेतले ना, तर या पद्धतीने मुलं बऱ्यापैकी वाचायला शिकतात. एखादा दुसरा नवीन शब्द आल्यानंतर तो त्यांना लक्षात ठेवायला सोपं जातं, कारण हा शब्द त्यांनी पाठ केला आहे, हा शब्द त्यांनी पाठ केला आहे, हा त्यांना फोनेटिकली रीड करता येत आहे. तर या पद्धतीने तुम्ही मुलांकडून प्रॅक्टिस करून घ्यायची आहे, जेणेकरून मुलांना रीडिंग करणं सोपं जाईल. तर तीन ते चार वर्षांची जर तुमची मुलं असतील तर ही पद्धत तुम्ही एकदा अवलंबून पहा, तुम्हाला नक्कीच फरक जाणवेल. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.